नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, नरेंद्र जाधव सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीमध्ये आपण यापूर्वी जे.डी. जाधव म्हणजेच dr. narendra jadhav यांचे थोरले बंधू यांचे आत्मचरित्र पाहिले. आता आपण सुधाकर जाधव हे dr. narendra jadhav सरांचे 2 नंबरचे बंधू आहेत, त्यांचं आत्मचरित्र आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व तुमची अनमोल अशी मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग वाचन सुरू करूयात. मी आमच्या घरातला जरा वेगळा. अभ्यासात माझे लक्ष लागले नाही. जुन्या वडाळ्याला राहत असताना सुरुवातीला मी वडाळा मार्केटजवळच्या म्युनिसिपल शाळेत जात होतो. रेल्वे लाईन ओलांडून जंगल तुडवीत मी शाळेत जाई. वाटेत छोट्या झुडपांवर सकाळी पुष्कळ पोपट बसलेले असत. पोपट पकडण्याकरता शाळेत जाताना खिशात मी एक छोटा आरसा ठेवत असे. त्यावेळी पोपट पकडणे हा माझा छंद आणि मी पकडून आणलेले पोपट सोडून देणे हा दादांचा छंद होऊन बसला होता. पुढे छबिलदासला गेल्यानंतर मी नेहमी शाळा चुकवत असे. शाळेच्या प्रगती पुस्तकात गैरहजेरीची नोंद असल्यामुळे ते दादांना न दाखवता त्यांच्या सहीची नक्कल करून मी ते शिक्षकांना परत करत असे. एकदा काहीतरी कामासाठी दादा भाऊला भेटण्यासाठी शाळेत आले. दादांना त्याचा वर्ग माहीत नव्हता. उलट माझा वर्ग तळमजल्यावरच असल्याने ते माझ्याकडे त्याची चौकशी करण्यासाठी आले. मी नेहमीप्रमाणे वर्गात नव्हतो. त्या दिवशी घरी परत आल्यानंतर दादांच्या हातचा आलेला अनुभव काही वेगळाच होता. लहान असताना गणेशोत्सवाच्या वेळी इतर सगळे लोक गणपती बसवतात, मग आपल्याला गणपती का नको असा विचार करून मी दुपारची वेळ साधली आणि आमच्याच जवळ असलेल्या एका घरातून सरळ एक गणपती चोरून आणून आमच्या घरात बसवला. दादा कामावरून आल्यानंतर त्यांना धक्काच बसला. मग रात्रीच्या वेळी गुपचूप समुद्रावर नेऊन त्याच दिवशी आमच्या गणपतीचे विसर्जन करण्यात आले. SSCला असताना मला सिनेमे पाहण्याचा तसेच सिनेमाच्या गाण्यांचा नाद लागला. मी गाण्यांच्या पुष्कळ चोपड्या गोळा केल्या होत्या. अभ्यासाकडे लक्ष नव्हतेच.
SSCला मी तांत्रिक शिक्षण हा विषय घेतलेला होता. मला तांत्रिक शिक्षणात चांगले मार्क मिळाले. मात्र इतर विषयात शॉर्ट सर्किट होऊन फ्यूज उडाला. मी SSCला नापास झालो. त्यामुळं दादांचा पारा खूपच चढला. त्यांनी सर्व चोपड्यांची घरात होळी केली आणि रागारागाने BPT रेल्वेमध्ये कामगार म्हणून भरती करण्यासाठी मला घेऊन गेले. तिथेही माझे दुर्दैव आड आले. वडाळ्याचाच एक माणूस, ज्याला मी अनेक प्रकारे छळले होते, खोटे नाटे सांगून ज्याच्या चाव्यांचा जुडगा त्याच्या पत्नीकडून घेऊन मी गटारात फेकून दिला होता, नेमका तोच माणूस सिलेक्शन बोर्डात बसलेला पाहून मी घाबरलो आणि रामदास स्वामींप्रमाणे मंडपातून पलायन केले. दादा घरी आल्यानंतर माझी बिनतेलाची मॉलिश करण्यात आली हे सांगायला नको. पुढे डायरेक्टर ऑफ टेक्निकल एज्युकेशन ऑफिसचे एक अधिकारी, जे शाळेमार्फत तांत्रिक शिक्षण घेत असताना माझे सुपरवायझर होते, त्यांना जाऊन भेटलो. त्यांनी अप्रेंटिस म्हणून गरवारे प्लास्टिक्स या कंपनीत मला पाठवले. तिथे 40 रुपये महिना स्टायपेंड घेऊन मी सुरुवात केली आणि पुढे असिस्टंट डायमेकर म्हणून 3.5 वर्षे नोकरी केली. भारत सरकारने नाशिकजवळच्याच आमच्या गावी ओझर येथे मिग विमानांचा कारखाना काढायचा निर्णय घेतल्यानंतर वर्तमानपत्रातून ट्रेनी टेक्निशियनच्या पदासाठी जाहिराती येऊ लागल्या. घरी न सांगता मी गुपचूप अर्ज पाठवला. इंटरव्ह्यू होऊन निवडही झाली. माझा विचार दादांना सांगितल्यावर त्यांनी तत्काळ होकार दिला. पण जोपर्यंत भाऊ तुला परवानगी देत नाही तोपर्यंत मी संमती देणार नाही असे सांगितले. भाऊ त्यावेळी IAS प्रशिक्षणासाठी मसुरीला गेलेला होता. त्याला मी पत्राने सविस्तर कळवल्यानंतर त्याने तार पाठवून मला परवानगी दिली. दादांच्या या कृतीमुळे भाऊचा शब्द हा आम्हा धाकट्या भावंडांसाठी हुकुमनामा ठरला. ओझरच्या मिग विमानाच्या कारखान्यात ट्रेनी टेक्निशियन म्हणून आम्ही 150 जण भरती झालो होतो. सरकारी कंपनी आणि त्यातूनही विमान कंपनी म्हणून ट्रेनिंग पूर्ण झाल्यावर चांगला पगार मिळेल अशी आशा आम्ही बाळगून होतो. त्यासाठी बहुतेक जण इतरत्र असलेल्या चांगल्या नोकऱ्या सोडून तिथे आले होते. मात्र आम्हा सर्वांचा भ्रमनिरास झाला. सुरुवातीला सर्व मिळून फक्त 350 रुपये मासिक पगार ठरवला गेला. अपेक्षाभंग झाल्यामुळे वैतागून मी इतर सहकाऱ्यांसह एक कामगार संघटना स्थापन केली आणि मॅनेजमेंटशी लढा द्यायला सुरुवात केली. जनरल मॅनेजरला धक्काबुक्की करणे, मॅनेजिंग डायरेक्टरला टॉयलेटमध्ये कोंडून ठेवणे असेही प्रकार घडले. आता मात्र त्या सर्व गोष्टींचे वाईट वाटते. ओझर येथे ट्रेनिंगसह मी 5.5 वर्ष काढली. त्यापैकी 3.5 वर्ष मी कामगार संघटनेचा सेक्रेटरी होतो. त्या कालावधीत कामगारांच्या संख्येत खूप वाढ झाली. आमच्या संघटनेचा व्यापही फार वाढला. त्यावेळी आमच्या संघटनेचे काम पाहण्यासाठी नेमणूक केलेली एक व्यक्ती आज मुंबईत स्वतःची कामगार संघटना सांभाळत आहे.
ओझरच्या विमान कारखान्याने भ्रमनिरास केल्याने आम्ही पर्यायी नोकरीच्या शोधात होतो. एअर इंडिया आणि इंडियन एअरलाइन्समध्ये आमच्यापैकी बऱ्याच जणांची निवड झाली होती. मात्र मिग विमान कंपनीने आमच्या सर्वांकडून बॉण्ड लिहून घेतला असल्यामुळे ती नोकरी सोडणे शक्य नव्हते. मग मी पुढाकार घेऊन डायरेक्टर ऑफ टेक्निशियन एज्युकेशनकडून सर्वांचे बॉण्ड्स रद्द करवले आणि मार्ग मोकळा केला. मी स्वतः इंडियन एअरलाइन्समध्ये जॉईन होण्यासाठी मुंबईला परतलो. घरात आम्ही सर्व भाऊ पगार आमच्या आईकडे देत असू. संपूर्ण पगार घरात येऊन खर्चासाठी त्याहून जास्त पैसे मागितले तरी दिले जात. मात्र पगारातून न सांगता पैसे ठेवून घेतल्यास माझ्या आईला रुचत नसे. मी पगाराचे सगळे पैसे घरी देई, मात्र ओव्हरटाईमचे सगळे पैसे स्वतःकडे ठेवून घेत असे. नोकरी करण्यापेक्षा माझा स्वतःचा कल काहीतरी उद्योगधंदा करण्याकडे होता. त्यामुळे इंडियन एअरलाइन्सची 10 वर्षे नोकरी करत असताना मी स्वतःची पिठाची एक गिरणी टाकली. हातात पैसे खेळू लागले, पण उद्योगधंदा मोठ्या प्रमाणावर करण्यासाठी भांडवलाची गरज होती. साल 1975-76 असावे. त्यावेळी आखाती देशांमध्ये भारतीयांसाठी भरपूर पगाराच्या चांगल्या नोकऱ्या उपलब्ध होऊ लागल्या होत्या. घरच्यांचा विरोध असूनसुद्धा मी मध्य पूर्व देशांमध्ये जाण्याचा प्रयत्न करू लागलो. सुदैवाने दुबई येथे गल्फ एअर या विमान कंपनीत मला नोकरी मिळाली आणि डिसेंबर 1976मध्ये मी दुबईला जाऊन पोहोचलो. आखाती देशात काम करण्याचा अनुभव फार वेगळा असतो. नियमांचे काटेकोरपणे पालन कामगार आणि व्यवस्थापन या दोघांनाही करावे लागते. चांगला सिनेमा लागला म्हणून कॅज्युअल लीव्ह घेण्याची सोय नाही किंवा सर्दी पडसे झाल्याच्या सबबीवर सिक लीव्ह घेता येत नाही. तुम्ही आजारी आहात किंवा काय आणि त्यासाठी सिक लीव्ह किती घ्यावी हे ठरवण्याचा अधिकार फक्त सरकारी डॉक्टरांना असतो. एकदा ड्युटीवर जाताना गडबडीत अपघात झाला आणि माझे ओठ फाटले. 3 दात पडले. सर्व कपडे रक्ताने माखले. ते असताना देखील त्याही परिस्थितीत विमानतळ गाठून मला काम करावे लागले आणि काम संपल्यानंतर सरकारी डॉक्टरांनी रजा दिली, ती देखील फक्त 2 दिवसांची. दुबईत कामगारांना पगार चांगला असतो, पण त्यांचे आपल्याकडच्यासारखे फाजील लाड केले जात नाही. कामगार पुढारी किंवा कामगार संघटना तिथे थारा नाही. मात्र कामगारांच्या सर्व न्याय्य तक्रारींची दाद लेबर मिनिस्ट्री मार्फत घेतली जाते. काम मात्र वेळच्या वेळी झाले पाहिजे, त्यातून सूट मिळणे शक्य नसते. दुबईहून घरात येणाऱ्या मॉडर्न वस्तू पाहून दादांना चांगलाच आनंद होत असे. स्वतःसाठी त्यांची एक मागणी होती, ती म्हणजे सिगारेटांची. सिगारेटवरून आठवले, दादा ब्लड प्रेशरने आजारी असताना दवाखान्यात ॲडमिट होते. डॉक्टरांनी सिगारेट पिण्याची संपूर्ण बंदी केलेली. काही दिवसांनंतर राऊंडवर आलेले डॉक्टर दादांना म्हणाले, बघा आता तुम्ही कसे चांगले दिसता. जेवण व्यवस्थित घेता, सिगारेट ओढत नाही, त्यामुळे तुमच्या प्रकृतीत सुधारणा झाली. पण दादा फारच वस्ताद. हसून त्यांनी बेडवरची उशी दूर केली आणि त्याखाली लपवलेले सिगारेटचे पाकीट डॉक्टरांना दाखवले. त्यावर डॉक्टरांनाही हसू आवरेना. मला दुबईला येऊन जवळजवळ 17 वर्ष झाली आहेत. माझी पत्नी व मुले मुंबईला असतात. गल्फ एअरची नोकरी असल्यामुळे मला वरचेवर मुंबईला जाण्याची संधी मिळते. सुट्टीमध्ये कुटुंबीय देखील दुबईत येत असतात. आता मात्र मला मुंबईला परतण्याचे वेध लागले आहेत. माझ्या थोरल्या मुलाने नाशिकमध्ये एक फॅब्रिकेशन युनिट टाकले आहे. नाशिकजवळच दादांच्या नावाने पोल्ट्री फार्म टाकण्यासाठी जमिनीची खरेदी झाली आहे. आता मुंबईला कायमचे परतणे कधी होते ते पाहायचे. तर मित्रांनो, dr. narendra jadhav सरांच्या आमचा बाप आणि आम्ही या कादंबरीच्या भागामध्ये आज मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत आपलं प्रेम व आपला लोभ असाच आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.